स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मुलांक सात विषयी बोलणार आहोत. कोणाचा मुलांक सात असतो, त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांनी कोणतं करिअर केलं पाहिजे, त्यांच्यासाठी काही शुभ गोष्टी असतात का आणि त्यांच्यासाठी काही खास रेमेडीज आहेत का, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मुलांक सात कोणाचा असतो, तर कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मुलांक हा सात असतो. मुलांक सातचा स्वामीग्रह कोण, तर केतू. केतू ग्रह हा तुमचा स्वामीग्रह असतो. तर कसा स्वभाव असतो त्यांचा किंवा व्यक्तिमत्व कसं असतं, तर हे खूप शांत लोक असतात. त्याच्यानंतर स्वतःच्याच विचारामध्ये राहणारे, म्हणजे सहसा पटकन कोणाशी स्वतःहून बोलणार नाहीत किंवा पटकन जाऊन मैत्री करणार नाहीत, आपल्यामध्ये मग्न. त्याच्यानंतर यांना गूढ गोष्टींबद्दल खूप आवड असते जाणून घेण्याची, म्हणजे ज्या अशा गूढ गोष्टी असतील त्या जाणून घ्यायला फार आवडतात. इंट्युशन पॉवर खूप हाय असते यांची. थोडेसे सेल्फ सेंटर्ड असतात, म्हणजे आत्मकेंद्रित, आपल्या आपल्याच ह्याच्यामध्ये असतात. त्याच्यानंतर तत्त्वज्ञान किंवा अध्यात्म, त्याच्यानंतर संशोधन, या सगळ्या गोष्टींबद्दल यांना फार आवड असते. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं संशोधन करायचं किंवा चांगले ऑब्झर्वर्स असतात, कुठेही गेले तर बारीक निरीक्षण करतात कुठल्याही गोष्टीचं. आणि शांत जरी असले तरी दृढ निश्चयी, म्हणजे कोणताही निश्चय जर यांनी केला तर तो कोणीही बदलू शकत नाही, म्हणजे कोणाचंही ऐकून हे स्वतःचे निर्णय बदलत नाही. त्यानंतर यांना बदल आवडत नाही अजिबात, म्हणजे फार बदल म्हणजे यांनी केला तर तो ठीक आहे, पण यांच्या इतरांनी कोणी बदल केला किंवा यांचं जे रुटीन लाईफ आहे हे दुसऱ्यांनी कोणी जर बदल करायचं म्हणलं तर हे ते अजिबात एक्सेप्ट करत नाही. त्यांनी स्वतः केलं तर ठीक आहे, पण इतर कोणी त्यांच्या गोष्टींमध्ये बदल केलेला त्यांना आवडत नाही आणि सारखं सारखं बदलायलाही आवडत नाही त्यांना. त्यांचं जे रुटीन लाईफ आहे किंवा त्यांच्या काही ठरलेलं जे काही गोष्टी आहेत त्या करायला आवडतात, म्हणजे पटकन नवीन गोष्टी अडॉप्ट करू शकत नाहीत ते. आणि ज्या जे लोकं आवडत नाहीत त्यांना ते अजिबात खपवून घेऊ शकत नाही. म्हणजे जर एखादी व्यक्ती नाही आवडली तर ते त्यांच्यावर ॲडजस्ट वगैरे काही करत नाही, त्याच्यापासून लांब राहतात, म्हणजे जे आवडत नाही तिथे जात नाही. आणि निसर्गाशी जोडलेले असतात, निसर्गात जायला यांना आवडतं. तर हा तर झाला यांचा स्वभाव. करिअर कोणतं करू शकतात हे, तर प्राध्यापक होऊ शकतात, लेखक, सॉफ्टवेअरमध्ये जाऊ शकतात, ग्राफिक डिझायनर. त्यानंतर यांना ओकल्ट सायन्समध्ये स्वयश, यांना गूढ गोष्टींबद्दल आवडतं ना, तर हे ज्योतिषी होऊ शकतात चांगले, ओकल्ट सायन्समध्ये जाऊ शकतात. योगा, योगा शिकवू शकतात किंवा मग रिसर्च किंवा योगाचे शिक्षक होऊ शकतात, रिसर्चमध्ये जाऊ शकतात, काउन्सिलर होऊ शकतात, छान आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक डॉक्टर होऊ शकतात. तर हे काही फील्ड्स आहेत जिथे हे लोक ना यश मिळू शकतं. आता यांच्यासाठी शुभ रंग सांगायचा झाला तर पांढरा, लाईट ब्लू, लाईट येल्लो म्हणजे लाईट शेड्स यांच्यासाठी शुभ असतात. त्यानंतर शुभ वार सांगायचं झालं यांच्यासाठी तर सोमवार आणि गुरुवार. आणि शुभ दिनांक सांगायचे झाले तर सात, सोळा आणि पंचवीस. म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही कधी महत्त्वाच्या मीटिंग्सला चालला आहे किंवा काही, तर त्यावेळेला तुम्ही वापरू शकता, म्हणजे हे कलर्स वापरू शकता किंवा तुमच्या काही खास मीटिंग्स ठरवायच्या असेल तुम्हाला तर तुम्ही हे वार किंवा दिनांकचा वापर करू शकता त्यावेळेला. आता मुलांक सातचे काही <clears throat> थोर व्यक्तिमत्व सांगायचे झाले तर रवींद्रनाथ टागोर, त्यानंतर आपले क्रिकेट खेळणारे महेंद्रसिंग धोनी आणि ॲक्टर सैफ अली खान, हे काही मोठी लोकं आहेत ज्यांचा मुलांक सात आहे. आव्हानं काय असतात आता, म्हणजे हे सगळं तर झालं छान, आता आव्हानं काय असतात, जशी प्रत्येकाला आयुष्यामध्ये काही आव्हानं असतात, आपल्या सगळ्यांना असतात ती, तर तुम्ही मुलांक सातवाल्यांसाठी काय बरं असतं, तर यांना एकटं राहायला आवडतं फार. म्हणजे हे स त्या एकटे राहत असतात त्यामुळे मग हे थोडे समाजापासून थोडेसे लांब असे, तर पटकन समाजामध्ये मिसळत नाहीत किंवा असे एकटं राहण्यामध्ये यांना आवडतं राहायला. त्याच्यानंतर व्यक्त होत नाहीत, म्हणजे यांच्या भावना या सहसा कोणालाही कळत नाहीत, हे यांच्या मनामध्ये काय चाललं आहे कोणी ओळखू शकत नाही किंवा हे व्यक्तच होत नाहीत, कोणाला काही सांगतच नाहीत, आपले विचार आपल्या भावना आतच ठेवतात. त्यामुळं काय होतं बरेचदा मग आपले असं म्हणजे सगळे काही आपण काही सारखेच काही पॉझिटिव्ह किंवा खूप छान विचार करतो असं असं नाही ना, तर काही वेळेला आपल्या कुठल्या चिंता असतात किंवा काही टेन्शन्स असतात, तर तेही तुम्ही जेव्हा आतच ठेवता सारखे स्वतःमध्येच, ते कोणाशी शेअर नाही जर केले तुम्ही तर मग त्याचा तुम्हालाच त्रास होतो. त्यानंतर हे समोरच्याला समजून घ्यायला थोडंसं मिसअंडरस्टँडिंग म्हणा किंवा समोरचा माणूस काय आहे तो समजून घेताना थोडंसं यांना अडचण येते, म्हणजे असतो समोरचं काहीतरी वेगळं आणि हे काहीतरी समजतात असं असं बरेचदा होतं. आणि निर्णय घेताना थोडं निर्णय क्षमताही थोडी म्हणजे कमी असते, पटकन निर्णय घेऊ नाही शकत. तर रेमेडीज काय केल्या पाहिजे तुम्ही, तर मेडिटेशन, ध्यान करायचं, ओम नमः शिवाय हा जप करू शकता, निसर्गात जायचं, जेव्हा केव्हा आपल्याला वाटेल की आपण थोडे अशांत आहोत किंवा मानसिक त्रास होतोय किंवा टेन्शन आहे, चिंता आहे, सरळ ट्रिप काढायची कुठेतरी, निसर्गात जायचं, समुद्रकिनारे जा, छान कोकणात जा, कुठे आवडेल तुम्हाला तिथं समुद्राच्या इथे किंवा जिथं झाडं असतील अशा ठिकाणी तुम्ही निसर्गात गेलात तर, कारण निसर्ग हा सगळ्यात बेस्ट हिलर आहे, निसर्गात गेले की तुम्हाला छान वाटतं. तर जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटेल अशांत, मानसिक थोडंसं टेन्शन आहे वगैरे, तर अशा वेळेला तुम्ही निसर्गात जा, तो तुम्हाला हील करू शकतो.
आणि आता तुम्हाला एकटं राहायला आवडतं तर कधीतरी ठीक आहे, पण कायम एकटं राहणं चांगलं नाही. तर स्वतःहून लोकांना जोडले म्हणजे जोडण्याचा प्रयत्न करा की खूप नाही पण काही फ्रेंड्स असायला पाहिजेत आपल्याला. आणि तुम्हाला इतरांशी बोलायला आवडत नसेल तर तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे किंवा त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता, अशा लोकांशी तुम्ही स्वतःहून बोलायचा प्रयत्न करा. आणि ज्या काही भावना असतील त्या व्यक्त करा. म्हणजे जिथं कुठं तुम्हाला विश्वास असेल अशा ठिकाणी तुम्ही जे तुम्हाला वाटते ते व्यक्त व्हायला सुरू, म्हणजे व्यक्त झालो आपण की आपण मोकळे होतो आणि मग ते टेन्शन राहत नाही आपल्या मनामध्ये. आणि अजून काय करू शकता तुम्ही, तर सकारात्मक विचार असलेले लोक जे असतील, म्हणजे जे पॉझिटिव्ह विचार करतात अशा लोकांबरोबर आपण थोडा वेळ स्पेंड करायचा किंवा अशा लोकांच्या कंपनीमध्ये राहायचं. म्हणजे मग काय होतं, आपलेही विचार थोडे तसे होतात. आणि सगळ्या व्यक्त व्हा आणि मोकळे व्हा. तर अशा या काही रेमेडीज आहेत ज्या तुम्ही करू शकता. तर तुम्हाला कसा वाटला बरं मुलांक सातचा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लवकरच आपण भेटूयात मुलांक आठचा व्हिडिओ जेव्हा येणार त्यावेळेला. तोपर्यंत धन्यवाद.